माझं घर तोडलं, माझं घर तोडलं, मला कोणीच नाही आहे. मी याच्या दारी मी माझी आत्महत्या करील, मी नाही तर माझ्या राहत्या जागेत मी करील. मला एवढी नम्र विनंती.
किती वर्षापासून इथे वास्तव्याला होते तुम्ही?
मी जवळजवळ बावन्न.
आमचे घर तोडले, आम्ही रस्त्यावर आलो, आम्हाला कोणी न्याय देईल का, अशा आकांताने विनवणी करणाऱ्या या आजी आजोबांना व्हिडिओमध्ये बघून आपण देखील भावनिक झाले असाल. जिल्हा कारागृहाच्या मागील बाजूस असलेल्या गणेशनगर येथे विश्वनाथ जगन्नाथ सुतार व त्यांची पत्नी जनाबाई विश्वनाथ सुतार हे आजी आजोबा खाजगी जागेत तीस वर्षांपासून झोपडी बांधून राहत होते. जागा मालकाच्या तक्रारीनंतर महानगरपालिकेने मंगळवारी दुपारी बारा वाजता हे अतिक्रमण काढले. हे अतिक्रमण काढल्याने हे आजी आजोबा आता रस्त्यावर आले आहे. या आजीबाबांना मूलबाळ किंवा कोणीही नातेवाईक नसल्याने त्यांच्या मदतीसाठी कुणी धावून येईल का अशी आशा या आजी आजोबांना लागली आहे. आज त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आहे. बघूयात काय म्हणणे आहे त्यांचे.
नमस्कार. माझं घर तुटल्यामुळे मला फार वाईट वाटतंय, कारण माझी इच्छा आहे की जिथं माझ्या मुलाचा मृत्यू झाला तिथंच आम्हाला मरण यावं, तेवढी आमची इच्छा आहे.
हं.
बाकी आम्हाला काही लालच नाही आहे, काही काही काहीच नाही आहे. माझ्या मुलाचा इथं जन्म झाला, इथंच मृत्यू झाला, मला पण इथं मृत्यू यावा अशी माझी इच्छा आहे. बाकी काही नको मला.
हे कोणी केलं हे?
मनोज रामचंद्र शर्मा हा नगरपालिकेत आहे आणि तो ते नगरपालिकेच्या लोकांना सांगून मला पाच सहा वर्षापासून त्रास देत आहे.
अच्छा.
आम्ही दोघं नवरा बायकोच आहे, म्हातारे.
अच्छा.
सुद्धा नाही मला राहायला घरात नाही, दार नाही. या मनोज शर्माने माझं घर तोडलं, माझं घर तोडलं, मला कोणीच नाही आहे. मी याच्या दारी मी माझी आत्महत्या करील, मी नाही तर माझ्या राहत्या जागेत मी करील. मला एवढी नम्र विनंती. दादा माझ्याकडून बोलत नाही आहे. देवा परमेश्वरा तुम्हीच आहे रे. देवा.